Jai Hind, Jai Maharashtra. The stock selection या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण RVNL rail विकास निगम लिमिटेड या कंपनी संदर्भात माहिती घेणार आहोत. तर या कंपनीची स्थापना जी आहे ती इंडियन गव्हर्नमेंटने 2003 या साली केली होती. त्याच्यामध्ये कंपनी काय करते, तर जे काही रेल्वे मंत्रालयाकडनं इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट दिले जातात ते पूर्ण करण्याचे काम करते. जसं की याच्यामध्ये आपण बघितलं तर रेल्वे मार्गाचे दुहेरीकरण असेल, त्यानंतर गेज रूपांतरण असेल, नवीन रेल्वे मार्ग म्हणजे न्यू लाईन्स टाकण्याचं काम असेल किंवा रेल्वे इलेक्ट्रिफिकेशनचं काम असेल किंवा मोठमोठे ब्रिजेस बांधले जातात त्याचे काम असेल, वर्कशॉप्स आहे, त्यानंतर प्रोडक्शन युनिट्स आहे. तर यांसारखी जी जी कामे रेल्वे मंत्रालयाकडनं दिली जातात ते पूर्ण करण्याचे काम जे आहे ती RVNL company आपल्याला करताना पाहायला मिळते. तर आपण हा स्टॉक घेण्यामागचं कारण एक असं आहे मित्रांनो की नुकतेच एक बातमी समोर आली आहे की रेल्वे मंत्रालयाकडनं एक नवीन काम या कंपनीला मिळालं आहे, नवीन प्रोजेक्ट या कंपनीला मिळालेला आहे. तो नॉर्थ ईस्टर्न रेल्वेकडून मिळालेला आहे, ज्याच्यामध्ये लखनौ डिव्हिजनमधील UTR आणि MWP या सेक्शनमध्ये क्षमता वाढवण्याचे काम करणार आहे. तर याच्यापूर्वी देखील कंपनीला दोन प्रोजेक्ट मिळाले होते, जसं की एक डबल डी टाईपचा मोठा ब्रिज असेल, त्यानंतर वेस्टर्न रेल्वेकडचा एक SNT मेंटेनन्सचं काम असेल. अशा प्रकारचे दोन प्रोजेक्ट देखील यापूर्वी कंपनीला मिळाले आहेत. तर ही थोडीशी बेसिक डिटेल होती मित्रांनो, आणि जी न्यूज आली ती तुम्हाला आता मी सांगितली. तर अशा प्रकारचे न्यूज येतात मित्रांनो, तेव्हा आपण काय करतो, डायरेक्टली म्हणजे ब्लाइंडली आपण या स्टॉकमध्ये एंटर करतो. तर आपल्याला तसं करायचं नसतं मित्रांनो, त्यासाठीच आम्ही व्हिडिओ बनवले मित्रांनो. या व्हिडिओ बनवण्यामागचं आमचं मोटिव्ह म्हणजे उद्दिष्ट हेच आहे की तुम्ही ब्लाइंडली कोणत्या स्टॉकमध्ये एंटर न करता त्या स्टॉकचं तुम्ही पूर्ण बॅकग्राऊंड, त्या कंपनीचे फायनान्शियल fundamentals, valuation किंवा चार्ट स्ट्रक्चर कशा प्रकारचा तयार झाला आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घ्याव्या लागतात आणि त्यांचं कॉम्बिनेशन करून आपला निर्णय घ्यायचा असतो की हा स्टॉक जो आहे तो आपला ट्रेडिंग किंवा इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनातून योग्य आहे की नाही. तर आता पुढे जाऊन आपण सगळ्यात पहिले कंपनीचे fundamentals बघणार आहोत, ज्यातून आपल्याला समजणार की कंपनी फंडामेंटली स्ट्रॉंग आहे की नाही. त्यानंतर valuation बघणार आहे. जर आपण या स्टॉकमध्ये एंटर करणार असू तर स्टॉक जो आहे तो आजच्या डेटला ज्या प्राईसला ट्रेड करतोय तो स्वस्त आहे की महाग आहे. त्यानंतर थोडीशी आपण PNL sheet देखील पाहणार आहोत, ज्याच्यामध्ये आपला फायनान्शियली कंपनी ग्रोथ करते की नाही ते आपल्याला समजणार आहे. आणि चौथं म्हणजे चार्ट स्ट्रक्चर, शेवटला आपण बघणार आहोत चार्ट स्ट्रक्चर कशा प्रकारचा तयार झाला आहे आणि त्यानंतर आता पुढचा मोमेंटम आपला कशा प्रकारचा पाहायला मिळू शकतो. त्या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. ते आपले व्हिडिओ आपली इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपले 10 मेट्रिक्स असणार आहेत, जे आता तुम्हाला स्क्रीनवरती दिसले असतील. तर याच्यामध्ये तुम्हाला सेक्टर वाईज थोडेसे चेंजेस झालेले पाहायला मिळतील. त्याच्यामध्ये आपण 10ची रेटिंग देतो, ती रेटिंग कशा प्रकारे असेल ते तुम्हाला मी सुरुवातीला सांगतो. तर 8 ते 10 रेटिंगवाले स्टॉक जे फंडामेंटली स्ट्रॉंग असतात. त्यानंतर 6 ते 7 रेटिंगवाले स्टॉक जे ते ऑरेंज झोनमध्ये असतात, म्हणजे त्यांच्या अजून येणाऱ्या क्वार्टरली परफॉर्मन्स आपल्याला लक्ष ठेवायचं असतं, ऑब्झर्वेशन करायचं असतं. त्यानंतर 1 ते 5 रेटिंगवाले स्टॉक जे आहेत ते रेड झोनमध्ये असतात, म्हणजे त्यांचे fundamentals वीक असतात, कमकुवत असतात, ज्यांच्यापासून आपल्याला थोडंसं लांब राहायचं असतं. तर अशा प्रकारचे हे मेट्रिक्स आहेत. आता आपण एक वन बाय वन ते समजून घेऊया. सगळ्यात पहिले त्यामध्ये आहे ते म्हणजे ROC. ROC म्हणजे रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड, म्हणजेच कंपनीने टोटल कॅपिटल वापरून किती प्रमाणात प्रॉफिट जनरेट केला आहे ते आपल्या याच्यातून समजते. तो रेशो किती लागतो, 14 किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ॲक्च्युअलमध्ये आपल्याला 14.7 पाहायला मिळतं. मग हा जो पॉईंट आहे तो पॉझिटिव्ह आहे.
त्यानंतर ROE, return on equity, म्हणजेच कंपनीने शेअरहोल्डर्सकडून घेतलेल्या पैशावरती किती प्रमाणात प्रॉफिट जनरेट केला आहे ते आपल्या याच्यातून समजते. तो रेशो किती लागतो? 14 किंवा त्यापेक्षा जास्त आणि ते आपल्याला 14च पाहायला मिळतो, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर डेप्ट टू इक्विटी म्हणजे कर्जाचे प्रमाण, कंपनीवरती कर्ज किती प्रमाणात आहे ते आपल्या याच्यातून समजते. तो रेशो किती लागतो? 1.5 किंवा त्यापेक्षा कमी आणि ॲक्च्युअलमध्ये आपल्याला 0.52 पाहायला मिळतो, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर इंटरेस्ट कव्हरेज म्हणजेच कंपनीची इंटरेस्ट भरायची कॅपॅसिटी किती आहे ते आपल्या याच्यातून समजते. तो रेशो किती लागतो? 3 किंवा त्यापेक्षा जास्त आणि ॲक्च्युअलमध्ये आपल्याला 4.14 पाहायला मिळतो, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन म्हणजेच कंपनीच्या टोटल रेव्हेन्यूमधून ऑपरेटिंग एक्सपेन्सेस वजा करता कंपनीच्या हातात किती प्रॉफिट शिल्लक राहतो ते आपल्या याच्यातून समजते. तो रेशो आपला किती लागतो? 8 किंवा त्यापेक्षा जास्त आणि ते आपल्याला 5.98 पाहायला मिळतो, त्यामुळे हा जो पॉईंट आहे तो निगेटिव्हमध्ये जातोय. त्यानंतर पुढचं म्हणजे कॅश फ्लो क्वालिटी म्हणजेच कंपनीचा जो प्रॉफिट आहे तो खरा कॅश इनफ्लो आणि आउटफ्लोशी मिळता जुळता आहे का नाही ते आपल्याला समजते. तो रेशो किती लागतो? 3 किंवा त्यापेक्षा जास्त आणि ॲक्च्युअलमध्ये आपल्याला 3च पाहायला मिळतोय, त्यामुळे हा जो पॉईंट आहे तो पॉझिटिव्हमध्ये जातोय. त्यानंतर फ्री कॅश फ्लो कन्सिस्टन्सी म्हणजेच कंपनी लास्ट 5 वर्षामध्ये consistently free cash flow generate करते की नाही आपल्या यातून समजते. म्हणजे कंपनीच्या हातात कॅश शिल्लक राहते की नाही तर ते आपल्या याच्यातून समजते. तो रेशो आपला किती लागतो? 2 किंवा त्यापेक्षा जास्त आणि ॲक्च्युअली इथं पाहिलं आपण तर 4 पाहायला मिळतो, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्हमध्ये जातोय. त्यानंतर अल्टमन झेड स्कोर म्हणजेच कंपनी फायनान्शियल स्टेबल आहे की बँक्रप्सी आहे ते आपल्या याच्यातून समजते. आता फायनान्शियली स्टेबल म्हणजे काय, तर कंपनीचे फायनान्शियल्स ज्या रेशोमधून म्हणजे ज्या पॅरामीटरमधून कॅल्क्युलेट केले जातात त्याचा एक ॲव्हरेज काढला जातो, ज्याला झेड स्कोर असं नाव दिलेलं आहे. तर याच्यातून आपल्याला समजतं की कंपनी ॲक्च्युली फायनान्शियली स्ट्रॉंग आहे की नाही, की दिवाळखोरीच्या मार्गावर चालली आहे. तर त्याचा रेशो किती लागतो आपल्याला? 2.99 किंवा त्यापेक्षा जास्त आणि ते आपल्याला पाहायला मिळतो 7.70, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर प्रमोटर प्लेज. आता प्रमोटर म्हणजे कोण, तर कंपनीचे मूळ मालक असतात ज्यांनी कंपनीची स्थापना केलेली असते आणि त्यांनी त्यांच्या शेअरवरती कोणत्याही प्रकारे कर्ज घेतलेलं नसावं. तर इथे तो 0 लागतो आणि ते 0च पाहायला मिळतो, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर CAGR, compound annual growth rate, त्याच्यामध्ये आपण लास्ट 5 वर्षाचा नेट प्रॉफिट ग्रोथ पाहतो, तो आपला किती लागतो? 12 किंवा त्यापेक्षा जास्त आणि ते आपला 11.1 पाहायला मिळतो, त्यामुळे हा जो पॉईंट आहे तो निगेटिव्हमध्ये जातोय. आता याची ओव्हरऑल रेटिंग जर आपण बघितली तर 8ची रेटिंग आली आहे, म्हणजे हा स्टॉक ग्रीन झोनमध्ये गेला आहे, म्हणजे स्टॉक फंडामेंटल आपला स्ट्रॉंग पाहायला मिळतोय. आता हे झाले फंडामेंटल्स. आता आपण याचे व्हॅल्युएशन देखील बघूया. व्हॅल्युएशनमध्ये आपण सगळ्यात पहिले पाहतो ते म्हणजे प्राइस टू अर्निंग रेशो, जो आपला इंडस्ट्री पीच्या आसपास लागतो. इंडस्ट्रीचा पी आहे इथे 20 आणि आपला करंट पी पाहायला मिळतोय 57.8, म्हणजे थोडासा म्हटण्यापेक्षा थोडा जास्तच आपला पाहायला मिळतोय ते पी. त्यात इबिटा 10च्या आतमध्ये पाहिजे, इबिटा देखील 34.7 आहे, इबिटा देखील खूप जास्त पाहायला मिळतोय. पेग रेशो इथं व्हॅलिड राहत नाही मित्रांनो या सेक्टरसाठी, त्यामुळे तो आपण घेतला नाही आहे. पुढचा म्हणजे PB ratio, जो आपला 4च्या आतमध्ये पाहिजे आणि PB ratio 6.86 आहे, PB ratio आपला जास्त पाहायला मिळतोय. तर व्हॅल्युएशन बघितले तर अजून खूप हाय व्हॅल्युएशनला स्टॉक पाहायला मिळतोय, भले स्टॉक फंडामेंटली स्ट्रॉंग आहे परंतु व्हॅल्युएशन आपल्याला इथे खूप जास्त पाहायला मिळत आहेत. आता पुढे आपण थोडीशी जे फायनान्शियल बघूया, फायनान्शियल कंपनी कशा प्रकारची ग्रोथ करते आहे. आता बघा इथे तुमच्यासमोर मी याची पेनल शीट ओपन केली आहे. याच्यामध्ये आपण 2015 पासूनचा जर डेटा बघितला तर कंपनीचा सेल्स जो आहे तो आपण इयर ऑन इयर आपला कंटिन्यू वाढताना पाहायला मिळतोय. बघा इथे फक्त इथे मार्च 2025मध्ये थोडासा कमी झालेला आहे, 24मध्ये किती होता बघा, 21,879 करोडचा बिझनेस कंपनीने केला होता आणि मार्च 25मध्ये 19,923 करोडचा बिझनेस झालेला आहे. म्हणजे थोडंसं इथे आपल्याला रेव्हेन्यू कमी होताना पाहायला मिळतोय. अथवा नेट प्रॉफिट जर बघितलं तर त्याच्यामध्ये पण सेम तशी सिच्युएशन आहे. इयर ऑन आपल्याला नेट प्रॉफिट त्यांचा वाढताना पाहायला मिळतोय आणि लास्ट इयर म्हणजे 25मध्ये थोडासा इथे नेट इन्कम कमी झालेला आहे. 24मध्ये किती होता? 1551 आणि 25मध्ये तो कमी होऊन झाला आहे 1282 करोडचा. म्हणजे इयर ऑन इयर थोडीशी ग्रोथ कमी होताना पाहायला मिळते आपल्याला. अशा प्रकारचे फायनान्शियल्स आहेत. बॅक हिस्ट्री जर बघितली चांगली पाहायला मिळते, स्ट्रॉंग हिस्ट्री आहे यांची. फायनान्शियली ग्रोथ कंटिन्यू होत आहे. फक्त लास्ट वर्षामध्ये आपल्याला थोडासा रेव्हेन्यू नेट इन्कम जो आहे तो आपल्याला कमी होताना पाहायला मिळाला आहे. आता आपण चार्ट स्ट्रक्चर बघूया, चार्ट कशा प्रकारचा तयार झालेला आहे. तर आता बघा मित्रांनो, इथे तुमच्यासमोर मी RVNLचा मंथली चार्ट ओपन केला आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकताय ऑक्टोबर 22 पासून एक मोठी अशी रॅली आली होती. तर रॅली किती पर्सेंटची होती ती आपण काउंट करूया सगळ्यात पहिले. हे बघा, एक 1694% म्हणजे 1700%च्या आसपास आपल्याला रॅली पाहायला मिळाली. ती ऑक्टोबर 22 पासून आली होती, ती जून 2024पर्यंत होती. त्या 1.5 ते 2 वर्षामध्ये या स्टॉकने आपल्याला 1700%च्या आसपास रिटर्न दिलेले पाहायला मिळाले. तर एवढी मोठी रॅली आल्यानंतर मित्रांनो एक्सपेक्टेड असतं की याच्यामध्ये आपला करेक्शन पाहायला मिळणार आहे. आणि जर आपण इथून पुढे बघितले, सप्टेंबर 24 पासून एक करेक्शन देखील आपल्याला मोठं असं पाहायला मिळालं आहे, ते अजूनपर्यंत कंटिन्यूच आहे. तर इथे आपण इथे बघितलं तर 50%च्या आसपास आपला स्टॉक करेक्ट होताना पाहायला मिळाला आहे आणि आता इथून बाउन्स होण्याच्या तयारीत आहे. आता मागे आपल्याला एक मोठासा डिमांड झोन पाहायला मिळतोय, स्ट्रॉंग डिमांड झोन आहे, तो देखील मार्क करतो इथे, म्हणजे तुम्हाला समजायला सोपं जाईल. आपण डेली चार्टवर जाऊया आता. हे बघा, इथून हा जो फॉल आला मित्रांनो, इथून डाऊन ट्रेंडला थोडी सुरुवात झाली आणि हा जो प्रिव्हियस डिमांड झोन आहे मित्रांनो, तिथपर्यंत हा स्टॉक जो आहे तो जाण्याचे प्रयत्न करत आहे. आता इथून स्टॉक करेक्ट झाला तर पहिला आपल्याला इथे सपोर्ट पाहायला मिळतोय. सपोर्ट पहिले टाकून देतो तुम्हाला. इथे पहिला सपोर्ट जो आहे तो आपल्याला इथे 301 पर्यंत पहिला सपोर्ट पाहायला मिळतोय. इन केस तो ब्रेक झाला तर खाली हा जो डिमांड झोन आहे जो 244 ते 284च्या आसपास आपल्याला पाहायला मिळतोय. समजा आता लगेच स्टॉकने याच्यावरती पॉझिटिव्ह इम्पॅक्ट म्हणजे पॉझिटिव्ह रिॲक्शन दिली तर आपल्या इथून स्टॉक बाउन्स होऊन वरच्या साईडला जाताना पाहायला मिळेल. आणि वरती रेसिस्टन्स आपण पाहिले तर पहिला रेसिस्टन्स आहे तो नियर बाय आहे, तो म्हणजे 370च्या आसपास. सेकंड रेसिस्टन्स पाहायला मिळतोय तो म्हणजे 442 आणि त्याच्या पुढचा रेसिस्टन्स जो आहे तो आहे इथे 502च्या आसपास. तर वरती असे रेसिस्टन्स जे त्याचं तुम्ही टार्गेट म्हणून तुम्ही याच्यावरती स्टडी करू शकता. आणि समजा अजून करेक्ट झाला स्टॉक खाली इथे तर मॅक्स टू मॅक्स हा जो डिमांड झोन क्रिएट झालेला आहे 244 ते 284 आसपास, इथपर्यंत आपल्याला हा स्टॉक करेक्ट होताना पाहायला मिळेल. आणि इथून एक बाउन्स एक्सपेक्टेड आहे मित्रांनो, एक शुअरिटी नाही आहे. आता स्टॉक मार्केटमध्ये कुठल्या प्रकारची गॅरंटी नसते मित्रांनो, फक्त चार्ट स्ट्रक्चर तयार होतात ते फक्त आपल्याला अनालिसिस करायचे असतात, ते रीड करायचे असतात, त्याच्या अकॉर्डिंग आपल्याला डिसिजन घ्यायचे असतात. ते कोणत्या प्रकारचं बाय आणि सेलचं रिकमेंडेशन असतं, फक्त तुम्हाला जस्ट स्टडी आणि एज्युकेशनल पर्पजसाठी माहिती दिली जाते.
तर या एरियामध्ये तुम्हाला स्टॉक म्हणजे एखादं बुलिश कॅन्डलस्टिक पॅटर्न तयार झालेला पाहायला मिळालं तर तुम्ही इथे as a buy on dip तुम्ही छोटीशी क्वांटिटी तुम्ही ॲड करू शकता, पण ते देखील तुम्हाला स्टडी करून द्यायचे. पुन्हा ते सांगतो मित्रांनो. आणि खाली जर हा देखील ब्रेक झाला इन केस तर आपला खाली नेक्स्ट सपोर्ट पाहायला मिळतोय इथे 213च्या आसपास. तर अशा प्रकारचे सपोर्ट रेसिस्टन्स मित्रांनो आपण काढलेले आहेत, त्याच्यावर तुम्ही थोडंफार स्टडी करा. तर ही जी माहिती मी तुम्हाला दिली मित्रांनो, ज्या पद्धतीने मी एक्सप्लेन केलं ते जर तुम्हाला आवडलं असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या व्हिडिओला देखील लाईक करा. आणि तुम्हाला देखील समजा कोणत्या स्टॉकबद्दल फंडामेंटल जाणून घ्यायचे असतील, व्हॅल्युएशन जाणून घ्यायचे असतील किंवा इतर कोणतीही माहिती पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगत चला, आम्ही नक्की त्या संदर्भात व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला जो बेल बटन आहे तो देखील प्रेस करायला विसरू नका, कारण की जेव्हा पण आम्ही अशी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी आणू आणि ती व्हिडिओ तुमच्याकडनं मिस होणार नाही. धन्यवाद.